गोविंद कामधेनू वंश सुधार योजनेमुळे पशुपालकांच्या जीवनात होते आर्थिक क्रांती. त्यांच्या गोठ्यावरती अधिक दुग्ध क्षमतेच्या, कमी आजारांना बळी पडणाऱ्या आणि आपल्या वातावरणामध्ये सूट होणाऱ्या उच्च वंशावळीच्या गायी तयार होत आहेत. अधिक दुग्ध उत्पादन तसेच गुणवत्तापूर्ण दुग्ध उत्पादन आज त्या गायींकडून आपल्या पशुपालकांना मिळत आहे आणि याचमुळे त्यांच्या जीवनाचं अर्थकारण आता बदलताना दिसत आहे. याच योजनेचा फायदा सौ स्वाती विजय पवार यांना होत आहे. चला तर मग ऐकूयात त्यांचं याविषयीचं मत.
नमस्कार, मी स्वाती विजय पवार. गोविंद डेअरीच्या वंश सुधार योजनेअंतर्गत आमच्याकडे ही ए बी एचची टायसनची गाय अं, वेलेली आहे. तिला आज वे वेलेली सात दिवस झाले. तर तिला लेमन हेडचं आम्ही सिमेंट भरलं होतं, तर तिला कालवडच झाली आहे. आता ती अं, सध्या सातव्या दिवशी चौदा ते साडे चौदा लिटर दूध देते. पण आमच्या अपेक्षा अशी आहे की ती पंचवीस प्लसपर्यंत जाईल. पण सध्या ती आता चारासुद्धा थोडासा कमी खाते, कारण गेल्या वेळेस आम्ही पाहिलं तर आमच्याकडे आकाशदीपची एक कालवड वेली होती, तर तिने एकविसाव्या दिवशी सत्तावीस प्लस दूध दिलं आणि नंतर ती बत्तीस प्लसपर्यंत दुधावर गेलेली. त्याच्यामुळे आम्हाला पण अशी गॅरंटी की ही पण पंचवीस प्लस दूध देईन. तिला आम्ही एच एफ क्रॉस केलेली, त्याच्यामुळे आमचा हा प्रयोग आहे आणि अं, हे म्हणजे दुधात पण चांगली उतरते, त्याच्यामुळं आम्हाला खूप समाधान वाटते. धन्यवाद.